masala pav बनवण्यासाठी एका लोखंडी तव्यावरती मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतलाय. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, 2 चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर मी इथे टाकून घेतली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडंसं ठेचून आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजतील इतपत परतून घ्यायचे. टोमॅटो परतत असतानाच यात चवीपुरता मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यात थोडीशी मी शिमला मिरची टाकून घेतली आहे. अगदी 2 ते 3 चमचे शिमला मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेतलंय. हा मसाला तयार होण्यात आला की मग याच्यात आपल्याला बटर टाकून घ्यायचंय. बटरऐवजी आपण इथे तूप सुद्धा वापरू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला मी तव्यावरती एका बाजूला करून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून आपले जे पावभाजीचे पाव असतात त्याला थोडंसं भाजून घेतलंय. आणि आता ह्या पावांच्या मध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा अगदी 2 मिनिटं फक्त हे भाजून घेतलंय. तर मग अशा पद्धतीने आमचा हा नाश्ता masala pav इथे तयार झालाय. हे साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी साबुदाणे घेतलेत. 2 मोठ्या आकाराच्या वाट्या भरतील एवढे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजून घेतलेले आहेत आणि एवढ्या साबुदाण्यांमध्ये साधारण 15 ते 17 वडे आपले बनतात. आता ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे फिरवून घेतले. तर हा शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतला. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे सुद्धा याच्यात टाकून घेतले. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत ज्याचं साल काढून घेतलंय. बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. तर 1 चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आहे किंवा मग अर्धा लिंबू इथे पिळून घेतला तरी चालेल.
तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतला, त्यासोबतच 1 चमचा साखर टाकून घेतली, छान गोड आंबट चव यावी यासाठी. आता 1 चमचा याच्यात ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तर 3-4 हिरव्या मिरच्या मिक्सरमधनं फिरवून घेतल्या होत्या आणि त्याचा 1 चमचा भरेल एवढं इथे मी हिरव्या मिरचीचा हा जो ठेचा आहे तो इथे टाकून घेतला. तर हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरही तुम्ही मिरचीची क्वांटिटी ठरवू शकता. त्यासोबतच इथे तुम्ही जिरे वापरू शकतात जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर. त्यासोबत कढीपत्ता किंवा मग कोथिंबीर, काही जणांकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालते तर ते इथे वापरले तरी चालेल. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करायचं. हे पहा, हातावरती असं याचा गोळा तयार व्हायला पाहिजे असं मिश्रण आपल्याला इथे वड्यांसाठी लागणार आहे. तर आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार आहे. आता याचे वडे थापून घेऊ. तर वडे थापण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं, त्यानंतर एक छोटा गोळा घेतला, तो हातावरती आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गोल बनवून घ्यायचा आणि मधोमध अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. छान त्याला चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. काठसुद्धा तुम्ही त्याचे छान गोल करून घेऊ शकता. तर हे पहा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असा वडा बनवायचा नाही, मध्यम आकाराचा असा हा वडा मी इथे बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे वडे इथे तयार करून घेते. तर जसं मी सांगितलं की एवढ्या पिठामध्ये म्हणजे 2 मोठी वाटी भिजवलेल्या साबुदाण्यांमध्ये जवळपास 15 ते 17 वडे होतात, पण आपण किती मोठे किंवा छोटे वडे बनवतोय त्यावरती ही क्वांटिटी डिपेंड आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे वडे इथे तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे वडे दिसतायत. तर इथे आपले वडे बनवून झालेत, हे आपण आता तळून घेऊ. हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करायचं, त्यात आपण बनवलेले साबुदाणा वडे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे. आता तेलात वडे टाकल्यानंतर 1 मिनिट आपल्याला वड्यांना अजिबात हात लावायचा नाहीये. तर हे 1 मिनिट मध्यम ते मंद गॅसवरती छान तळून होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे छान पलटून घ्यायचे. तर असंच उलटून पालटून आपल्याला हे वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं हे वडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची, कारण आता वडे तर तळून झालेत पण वड्यांना रंग छान यावा ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती मिनिटभर फक्त हे वडे आलटून पालटून तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय तिथे हे वडे आपले तळून झालेले आहेत. किती छान रंग त्याला आलेला आहे, वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. तर इथे आपले हे साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात. सुरुवातीला 2-3 मिनिटं मंद गॅसवरती तळून घ्यायचे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती 1 मिनिटभर हे वडे तळून घ्यायचे.
तर हे पहा, वडे किती छान आता दिसतायत, रंग छान आलेला आहे, टम्म असे फुगलेले आहेत आणि शिवाय क्रिस्पीसुद्धा झालेत. तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडे इथे तयार झालेत. हा डोसा बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेतलं. घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकतात. मेजरिंग कपने 1 कप नाचणीचं पीठ घेतलं, त्यात अर्धा कप तांदळाची पिठी टाकून घेतली. तांदळाच्या पिठीमुळे नाचणीच्या पिठाची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. आणि त्यासोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतला आहे. रव्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत असा होतो. आता चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर हे सगळं मी एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं. हे एकजीव करून घ्यायचं. पुन्हा आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकत जायचं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी हे जर चमच्यात घेतलं तर हे मिश्रण अगदी पातळ असं असायला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे 10 मिनिटं झाकून ठेवू. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं डोस्याचं जे पीठ आहे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते. कांद्याच्या साहाय्याने तव्याला तेल लावून घेतलं. तवा अगदी हलका गरम आहे, खूप जास्त गरम केलेला नाहीये. तव्याला तेल लावून झालं की त्यावरती 2 चमचे डोस्यांचं मिश्रण टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा लावून घ्यायचा आहे. वरून पुन्हा 1-2 चमचे तेल टाकायचं आणि हा जो डोसा आहे हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर आता मध्यम गॅसवरती मी हा डोसा छान भाजून घेते. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गॅसची फ्लेम या डोस्याच्या सगळ्या बाजूला लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा तवा थोडासा सरकवत जायचा आणि हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डोसा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकतात, पण तशी काही आवश्यकता पडत नाही. एका बाजूने भाजला तरी पुरे होतो. जर डोसा गरम गरम खाणार असाल तर असा छान क्रिस्पी डोसा इथे तयार आहे. आणि हा डोसा जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देणार असाल तर डोसा लावल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त 1 ते 2 मिनिट हा डोसा भाजून घ्यायचा. खूप जास्त वेळ भाजायचा नाही, नाहीतर मग थोड्या वेळाने डोसा कडक होतो. तसंच जर मुलांच्या डब्यासाठी हा डोसा देणार असाल तर शक्यतो जाड डोसा बनवा, म्हणजे तो छान सॉफ्ट राहतो आणि मध्यम गॅसवरती भाजून घ्या. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी हा दुसरा डोसासुद्धा लावून दाखवते आणि अशा प्रकारे आपला हा नाचणीचा कुरकुरीत असा डोसा इथे तयार झालाय.
झालेला आहे. दुसरा डोसा लावून.
इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता याच्यात साधारण पाव वाटी भरतील किंवा मूठभर भरतील एवढे शेंगदाणे टाकले आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. हे पहा, मंद गॅसवरती तळायचे म्हणजे छान आतूनही तळले जातात. मोठ्या गॅसवर तळले तर उगाचच ते करपतात आणि छान तळलेही जात नाही. शेंगदाणे तळून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे. आता शिल्लक असलेल्या तेलातच पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडू दिली. त्यानंतर याच्यातच पाव चमचा जिरं टाकायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता आणि त्यासोबत 5-6 कढीपत्त्याची पानं पण टाकून घेतली. आता हा कांदा थोडासा सोनेरी होईल इथपर्यंत परतून घेतला. हे पहा, कांदा चांगला परतून झालाय. आता याच्यात काही मसाले ॲड करू. तर सगळ्यात आधी पाव चमचा हळद, त्यासोबतच 1 चमचा लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, आणि पाव चमचा मी इथे गोडा मसाला टाकलाय. आता या गोड्या मसाल्याऐवजी तुम्ही इथे पावभाजी मसाला किंवा गरम मसाला किंवा मटन मसाला कुठलाही मसाला ॲड करू शकतात. आता मसाला टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता टोमॅटो टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. आता कोथिंबीर फोडणीमध्ये घातली तरी चालते किंवा तुम्ही वरून टाकली तरी चालेल, पण मी निम्मे कोथिंबीर फोडणीमध्ये घालते आणि बाकीची निम्मे कोथिंबीर वरून टाकते. तर हे पहा, आता फोडणी आपली तयार आहे. याच्यात आता भात टाकून घेऊ. तुम्ही इथे शिल्लक असलेला भातही वापरू शकतात, आपण ज्याला शिळा भात म्हणतो तोही वापरू शकता किंवा गरम भात असेल त्याचा सुद्धा हा फोडणीचा भात तुम्ही बनवू शकता. भात टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं चांगले एकजीव करून घ्यायचं. आता हा भात परतत असताना शक्यतो हाय फ्लेमवरती परतायचं म्हणजे खूप छान परतला जातो. आता हे पहा, भात इथे परतून झालाय. ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅसची फ्लेम आता कमी करायची. आता लो फ्लेमवरती 2-3 मिनटं हा भात फक्त वाफून घ्यायचा. हे पहा, या भाताला छान वाफ फिरली की गॅस बंद करायचा आहे. हे मी सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेतलं. आता गॅस बंद केलाय. आपला हा भात इथे तयार आहे. आता हा भात तयार झाला की जेव्हा आपण हा भात वाढायला घेऊ तेव्हा याच्यात हे शेंगदाणे टाकायचे. पोहेंमध्ये सुद्धा असं आपण ऐनवेळी हे तळलेले शेंगदाणे टाकले ना की खूप छान खमंग अशी चव लागते. तर हे पहा, भातावरती आपण शेंगदाणे टाकून घेतले आणि आपला हा फोडणीचा भात तयार झाला.
त्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यात एक वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर मी बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ, तीळ, धणे पावडर, आमचूर पावडर आणि आल्याचा किस.
हे सगळं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी इथे साधारण 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा इथे तयार आहे. आता या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याचा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. तर आधी एक छोटीशी पारी लाटून घेतली, त्याला तेल लावून आपण जशी चपाती बनवतो त्या पद्धतीने दुमडून घेतलं किंवा त्याची घडी करून घेतली. आता पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हलक्या हाताने मी हा paratha छान लाटून घेते. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण हा paratha लाटू शकतो. तर इथे हा paratha लाटून झालेला आहे. आता आपण हा paratha भाजून घेऊ. paratha भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. तव्यावरती हा paratha टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खमंग असा भाजून घेतला. हा paratha भाजताना सुद्धा शक्यतो तेलाचा वापर करा, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मेथीचा paratha इथे तयार आहे.
इथे मी काही ब्रेडचे स्लाइस घेतले. त्यानंतर एका भांड्यात 1 वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटी शिमला मिरची बारीक चिरून टाकून घेतली, थोड्या ओवा, थोडं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं भजींसाठीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. हे बॅटर बनवताना यात गुठळ्या असायला नको, छान फेटून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या ब्रेडच्या स्लाइस होत्या ते आपल्याला एक एक करत या बॅटरमध्ये टाकायचे आणि दोन्ही बाजूनी हे बॅटर ब्रेडला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तवा गरम करून त्यावरती थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यावर हे बॅटर लावलेला जो ब्रेड आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती भाजायचा आणि आवश्यकतेनुसार याच्यावर तेल आपण टाकू शकतो. तर मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी हा ब्रेड आता छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि आपला झटपट ब्रेड पॅटीस इथे तयार झालेला आहे. आता बघू रविवारसाठीची रेसिपी. इथे मी एक मोठी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ 4-5 तास भिजत ठेवल्या होत्या किंवा रात्रभर भिजून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात ही चणा डाळ आणि मूग डाळ काढली. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे, तर त्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 1 इंच एवढं आलं.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते 1 चमचा लाल तिखट. लाल तिखटाऐवजी आपण हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतो. चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर इथे अशा प्रकारे हे वाटण तयार झालं. हे वाटण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं. हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं अशा पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळे कोफ्ते मी इथे तयार करून ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक ताट झाकून एक 15 मिनिटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घेतले. 15 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत हे जे कोफ्ते आहेत हे व्यवस्थित शिजलेत. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात हे कोफ्ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यांना आपण कोफ्तेही म्हणू शकतो किंवा आमच्याकडे म्हणजे खानदेशात याला फुनके म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतात, खूप टेस्टी लागतात आणि नाश्त्याला आपण एक पोटभरीचा नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकतो. तर असे हे कोफ्ते किंवा फुनके रविवारसाठी तयार झाले. कशा वाटल्या तुम्हाला या रेसिपीज कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.